मला अठ्ठ्याहत्तर पंच्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये आमदार करण्यामध्ये सरकारी, निमसरकारी आणि कामगारांचा मोठा सहभाग आहे. त्यांनी सहभाग नोंदवला नसता तर मी आमदार झालो नसतो. म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे, माझ्या पेन्शनमधून एक लाख एक रुपये त्यांना दिलेला आहे. मी आज तुमच्यापुढं अशी मागणी करत आहे, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, एकूण आपल्या राज्यामध्ये सातशे पंच्याहत्तर माजी आमदार, त्यांचे वारसदार यांना दर वर्षाला सत्तर कोटी, महिन्याला पन्नास हजार, साठ, सत्तर लाख, सव्वा लाख, दीड लाखपर्यंत दिलं जातं. तर या अधिवेशनामध्ये माजी आमदाराचं पेन्शन झिरो करा अशी माझी ऐतिहासिक मागणी आहे. त्याच जोडीला माझी दुसरी मागणी आहे, आज आपल्या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, अठ्ठ्याहत्तर विधान परिषदेचे आमदार यांना सगळे भत्ते मिळून महिन्याला अडीच लाख रुपये. मला हे सांगा, सर्वे आला नव्वद टक्के लोकप्रतिनिधी हे कोट्याधीश आहेत, त्यांना मानधनाची काय गरज आहे, विमान प्रवासाची काय गरज आहे, रेल्वेच्या प्रवासाची काय गरज आहे, त्यांच्या गाड्यावर व्याज माफ, त्यांना पाहिजे त्या सवलती. म्हणून आज मी मागणी करत आहे सरकारकडे, ताबडतोबीनं पन्नास टक्के त्यांच्या वेतनामध्ये कपात करा. वर्षाला जे दोनशे कोटी रुपये खर्च होतात त्यातले शंभर कोटी वाचतील आणि त्या पद्धतीनं राज्यातल्या अठरा लाख लोकाला तुम्हाला जुनं पेन्शन दिल्याशिवाय गत्यंतर नाही. नाही दिलात तुम्हाला खुर्चीवरून खाली खेचल्याशिवाय कामगार गप्प बसणार नाही.
नाही, काही आमदारांचं असं म्हणणं आहे की आमची पेन्शन कमी केली की पन्नास शंभर कोटी रुपये कमी होतील, पण यांना तेहतीस हजार कोटी रुपये लागणार असं म्हणणं आहे. एवढा मोठा खड्डा कसा राज्य सरकार सहन करेल असं म्हणणं आहे.
आता ते आमदार म्हणून बसलेत का काय म्हणून बसले मला माहीत नाही. बजेट माझ्या पुढं आणा, पाच लाखाचं उत्पन्न आहे म्हणता, सात लाख कोटीचं कर्ज आहे, एक साधं उत्पन्न घ्या तेवीस चोवीसचं, एक्साईजवर पंचवीस हजार कोटी. तुम्हाला मुंबई ही कुबेराची नगरी आहे, या नगरीमध्ये पन्नास हजार कोटी जमा करणं अशक्य आहे. अरे माझ्या हातात बजेट द्या, एका आठवड्यामध्ये पन्नास हजार कोटी जमा करून दाखवतो, सगळ्याला पेन्शनची तरतूद होईल. कसली चेष्टा करता लोकांची.